नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipesमध्ये आपलं स्वागत. लाल गाजराचा हंगाम चालू झाला आहे आणि बाजारात पण मोठ्या प्रमाणात ताजे ताजे गाजर उपलब्ध आहे. चला तर मग बनवूया गूळ टाकून लाल गाजराचा हलवा. कृपया व्हिडिओ पूर्ण बघा. अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा किंवा फॉलो करा. चला तर मग बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. इथे मी अर्धा किलो गाजर घेतले. गाजर मी बारीक साईजचे घेतले आहे. वेलची पूड घेतली, तीन चमचे गावरान तूप घेतलं, शंभर ग्रॅम बदाम घेऊन त्याचे तुकडे करून घेतले, शंभर ग्रॅम काजू घेऊन त्याचे पण तुकडे करून घेतले, एकशे पंचवीस ग्रॅम गूळ घेतला, गूळ मी कापून घेतला आहे, पावशेर दूध घेतलं. गाजर साळून घ्यायचे. त्याने काय होतं की जी त्याला थोडीफार माती असते ती पण निघून जाते, म्हणजे गाजराचा हलवा हा टचटच लागत नाही खायला. अशा प्रकारे सर्व गाजर साळून घ्यायचे आणि त्याचं जे टोक असतं ते पण काढून टाकायचं आणि बुडाचं पण काढून टाकायचं. गाजर साळून झाले तर ते स्वच्छ धुवून घेऊ आपण. गाजर धुवून झाल्यानंतर ते सर्व व्यवस्थित किसून घ्यायचे. सर्व गाजर किसून झाले. कढई चांगली तापली आहे तर त्यात आपण तूप टाकून घ्यायचं. काजू आणि बदाम हे तुपात चांगले भाजून घ्यायचे. काजू आणि बदाम भाजून झाले तर त्यात टाकूया किसून घेतलेला गाजर. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि तुपात चांगलं परतून घ्यायचं. सर्व मिक्स करून झालं, त्यात टाकूया दूध. दूध टाकून परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवायचं आणि गॅस मंद आचेवर ठेवायचं. झाकण काढून घ्यायचं. हलवा डागणार नाही याची पण काळजी घ्यायची. तुम्ही बघू शकता गाजरमध्ये थोडंसं दूध राहिलं आहे तर त्यात आपण टाकून घेऊ गूळ. इथे मी साधा गूळ घेतला आहे, आपला रेग्युलर वापरतो आपण तो.
गूळ टाकल्यानंतर परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. वेलची पूड टाकून घ्यायची. वेलची पूड टाकल्याने हलवा खायला खूप छान लागतो, खूप छान चव येते. तो नक्की वेलची पूड टाका. तुम्हाला हवं तर तुम्ही जायफळ टाकू शकता किंवा सुंठ पण टाकू शकता. परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. गूळ आणि दुधामध्ये हलवा चांगला शिजून झाला, पूर्ण पाणी आटलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपला गाजराचा हलवा तयार झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.